गोष्ट बघा, भाजपमध्ये किंग मेकर वगैरे आम्ही कोणी नाही. आमची आशा आकांक्षा सगळी जी आहेत आणि मी दृष्टी जी आहे ती माननीय नरेंद्र मोदी साहेबांकडे आहे. नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब हे ज्या मार्गाने चाललेत त्या मार्गाने जातो. त्याच्यामुळे अमित शहा साहेबांनी सांगितलंय की चोवीस तास काम करत राहा, सकाळी उठल्यावर कामात, झोपेपर्यंत कामात, ह्या गोष्टी केल्या तर पराभव कधीच येणार नाही. आणि त्या दृष्टीनं मी काम करत असतो. माझं पंच्याहत्तर वर्ष चालू आहे, पण अजूनही दिवसातून बारा चौदा तास, कमीत कमीत कमी चौदा तास, बारा पण नाही, चौदा तास जवळजवळ काम करत असतो. मग अशा पद्धतीने काम करत असताना त्यामुळे माझ्याकडे जे कार्यकर्ते येतात आणि ते साधारणतः हसत खेळत प्रत्येकाला अगदी प्रत्येकाला अगदी न रागावता काय चाललंय काय नाही चौकशी करायची, हे ते कामाबद्दल त्याचे कसं मार्गदर्शन करायचं, हे मार्गदर्शन प्रत्येकाला मी करत असतो. छोटा मोठा बारीक मोठा असं नाही, आणि अशात मनामध्ये क्लिअर ठेवून करतो. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांना वाटतं मी त्यांचा आहे, याचा आहे, त्याचा आहे, प्रत्येकाला वाटतं माझा रामशेठ आहे. आणि असंच आमचे जे नेते मंडळी आहेत सेकंड फळीतले त्यांनाही वाटतं, आणि त्याच्यामुळे त्यांना वाटतं की आपल्याला तिकीट पाहिजे असेल, आपल्याला काहीतरी आणखीन काहीतरी काम करून घ्यायचं असेल, रामशेठला गेलो, भले आमदारांकडे गेल्यानंतर त्याला वेळ लागला पोचेपर्यंत, पण रामशेठला ऐकून घेतो, सांगून ठेवतो. आणि म्हणून सकाळी रोज माझा साधारणतः अकरा ते बारा, सव्वा बारा असे जनता दरबार भरतो. कुणीही माणूस माझ्याकडे येतो, त्यांचे जे काही कामं असतील ती सांगतो, जमेल तितकी जास्तीत जास्त मी कामं करतो. आणि त्याच्यामुळं किंग मेकर म्हणायचं तर ह्यासाठी किंवा रामशेठचे फोटो काढले जातात, त्यांना बिचारांना असं होतं रामशेठचा फोटो मिळाला, आशीर्वाद मिळाला, त्यांना वाटतं आता आपलं काम होईल. त्यातलं काम साठ सत्तर ऐंशी टक्के होत असतील, सर्वच होतात अशातला भाग नाही. तर त्याच्यामुळं किंग मेकर वगैरे म्हटलं जाते नाही.
आता महापालिका निवडणुकीच्या विजयानंतर.
की पूर्वीच्या काळामध्ये इथे शेका पक्ष होता, कारण त्यावेळी शेकात राम होता. मी रा-, शेका पक्षात होतो ना दोन हजार चार पर्यंत. दोन हजार चारला रामशेठ ठाकूर काँग्रेसमध्ये गेला. चार ते चौदा पनवेल उरणमध्ये काँग्रेसने मजबूत पकड घेतली होती, काँग्रेस सगळे दिसत होता. चौदामध्ये आम्ही भाजपमध्ये गेलो, प्रशांत ठाकूर टोल नाक्याच्या प्रश्नावर आम्ही गेलो, म्हणजे नुसता पक्षाने सोडला, टोल नाक्यावर टोल माफी होत त्यामुळे कुठे गेलो, भाजपमध्ये गेलो. भाजपवाल्यांनी आम्हाला जवळ घेतलं आणि त्यांनी आम्हाला चांगलं प्रेम दिलं, कामं करण्याच्या दृष्टीने आम्हाला सर्व हे करून घेतलं. आणि मग आम्ही भाजपवाले झालो होतो. आता जन्मानं शेका पक्षात कृती काम करण्याकरता ज्यावेळी तिथं संधी मिळत नाही म्हटल्यानंतर काँग्रेसमध्ये तिथे कामं करून घेतली आणि भाजपला भाजपमार्फत पण भरपूर मोठी मोठी कामं इथं करतात आहेत.
फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आता रवींद्र चव्हाण साहेब आमचे प्रदेश होते, ते पण घरगुती अगदी घरच्यासारखे आम्हाला वावतात आणि प्रेम देतात, सांगितलेले कामं घेतात. आणि त्याच्यामुळं आम्हाला खात्री आहे की आता जे जुने पक्ष होते, म्हणजे शेका पक्ष तसा जुनाच, काँग्रेस तसा जुनाच, भाजप इथं पनवेल उरणमध्ये नव्हता जास्त, पण तो आता गेल्या दहा वर्षात बारा वर्षात दोन हजार चौदा पासून ते दहा बारा वर्षामध्ये भाजपने आता पनवेल झालेलं आहे आणि त्यामुळेच आम्ही साठ सीट जिंकलेले आहोत. तर ह्या याच्या पद्धतीने बघायला गेलात तर आता येणार नगरपालिकेसुद्धा आम्ही नव्वद टक्के विजयी होऊ याची मला खात्री आहे. शंभर टक्के मी बोलत नाही, कारण शेवटी हा नव्वद टक्के.
मतदारांचे जर आभार मानायचे झाले तर कसे मानाल?
एक गोष्ट मतदारांचा नक्कीच आम्ही आभार मानू की मतदार समजून घेतात, विकासाला कोण चालना देईल, विकास कोण आपला विकास करून करू शकेल. शेवटी मतदारांना काय पाहिजे आहे, दोन दिवसाचं काहीतरी हातात घेऊन किंवा उपयोगाचं नाही, तर त्याच्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे की आपल्या गावचं काम, आपल्या शहराचं काम, आपल्या विभागाचं काम कोण करेल, कुठं गेल्यानंतर ते आपल्याला पुढंपर्यंत घेऊन जातील, अशा पद्धतीनं मतदार बघत आहेत. आणि त्यामुळे विकासाच्या दृष्टीनं म्हणूनच आम्हाला या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा यश मिळेल याची खात्री वाटते.